श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे उपमा. त्यासाठी हा मी मीडियम असा रवा घेतलेला आहे, 125 ग्रॅम घेतला आहे, म्हणजे पाव किलोचा अर्धा. त्याच्यासाठी मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे, साजूक तूप घेतले 2 टेबलस्पून, राई घेतले अर्धा टेबलस्पून, जिरं घेतले अर्धा टेबलस्पून, हिंग घेतले अर्धा टेबलस्पून, काजूचे तुकडे घेतले आहेत 3-4 असे तुकडे करून घेतले आहेत काजूचे, 1 टेबलस्पून साखर घेतले चवीप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि ही अशी बाजारातली शेव असते ती बेसनची, ती घेतलेली आहे मी. आता उपमा करण्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे छोटासा बारीक चिरून, वटाण्याच्या शेंगामधले वटाणे थोडेसे घेतले आहेत काढून, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतले, ओल्या नारळाची चव घेतले थोडीशी आणि कढीपत्त्याच्या 2 काड्या घेतल्या. आता मी गॅस चालू करून घेतला आहे आणि कढई ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप घालून घेऊ आणि रवा भाजून घेऊ आधी. आता आपण साजूक तुपावरती रवा भाजून घ्यायचा आहे. खूप छान होतो हा उपमा, साजूक तूप टाकल्यामुळे पण खूप छान लागतो त्याची टेस्ट. ज्याला उपमा आवडत नाही तो पण उपमा खायला लागेल. बऱ्याच जणांना उपमा आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही उपमा करा, तुम्हाला उपमा नक्की आवडेल. आता हा आपण चांगला भाजून घेऊ. आपला आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. काढून घेते हा रवा, सर्व रवा काढून घेते. अशा पद्धतीने मी सर्व रवा काढून घेतलेला आहे भाजलेला. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ आणि याला फोडणी देऊ. तेल तापलं का आपण त्याच्यात राई घालू, राई जिरं घालू. आता राई राई अशी तडतडली, राई तडतडली. आता जिरं घालू, गॅसची फ्लेम बारीक करू आणि आता आपण कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्त्याच्या 2 काड्या अशा. आता आपण हिंग घालू. आधी हिंग नाही घालायचा, नाही तर हिंग करपून जातो. हिंग घालू. आता आपण मिरची घेऊ, मिरची टाकू.
आता आपण कांदा घालून घेऊ. आधी आपण काजू टाकूया. काजू थोडेसे फ्राय करू. आता आपण कांदा घालू. काजू थोडेसे हलकेसे फ्राय केले. हां, कांदा, टोमॅटो, वाटाणे सगळं टाकून देऊ. खूप सोपी आहे ही रेसिपी करायला उपमा, काहीच नाही वाटत. सगळी तयारी करून घेतली तर झटपट होणारी रेसिपी एकदम, म्हणजे 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. कांदा थोडासा मऊ पडून द्यायचा. कांदा जरा नरम पडला ना असा मऊ, का मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं. कांदा आपला मऊ पडलेला आहे. आता आपण पाणी घालून घेऊ. 1 ग्लास असा पाणी घातलं आहे मी. साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे मी, कारण आपला रवा फुलेल ना त्याच्यामध्ये. 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया त्याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ आणि चवीप्रमाणे साखर घातली. आता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये आपण हे जे खोबरं आहे ते टाकूया. कोथिंबीर टाकू थोडी थोडी वरून टाकायला ठेवू. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. हे बघा, मी इथे एका साईडला गॅसवरती हे फोडणीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ही उडदाची डाळ आधी फोडणीला टाकायची असते, तर मी विसरली, त्यामुळे मी आता ती वरून टाकते. पण तुम्ही जेव्हा फोडणी देतात हिंग, राई, जिरी, त्या टायमामध्ये तुम्ही उडदाची डाळ टाका. आता टाकली तरी चालेल, आता विसरलेली म्हणून आता टाकते. म्हणजे उडदाची डाळ टाकायची, त्याच्याने टेस्ट येते खूप छान.
थोडीशी अशी फ्राय करून टाकायची. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि जरा पाणी उकळून देऊ. हे बघा, आपलं पाणी असं उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये रवा घालून घेऊ. भाजलेला रवा आहे तो आपण याच्यामध्ये टाकूया. तर परत एक 5 मिनटं आपण याची वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक लो ठेवायची. आता वाफ काढून बघूया आपण. आपला उपमा मस्त वाफ झालेली आहे त्याला आणि खूप छान झालेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त झालेला आहे. असा मोकळा मोकळा पण झाला आहे आणि खूप छान झाला आहे. बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. मी चाखून पण बघितला, छान आहे खूप. मीठ साखर बरोबर आहे. जर साखर कमी वाटत असेल तर साखर टाकायची, मीठ कमी वाटत असेल तर मीठ टाकायचं. जेव्हा तो पाणी असतो ना, जेव्हा आपण पाणी उकळत ठेवलं तेव्हा ती पाण्याचीच टेस्ट करून बघायची. पाण्याची टेस्ट बरोबर लागली ना, साखर मीठ म्हणजे बरोबर आहे. अगदी परफेक्ट झालेला आहे आपला उपमा. अशा पद्धतीने तुम्ही उपमा करा. हे बघा, खूप छान झालं आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त नाश्त्याला, संध्याकाळच्या टायमात, सकाळच्या टायमात पाहुणे आले तरीसुद्धा मस्त एक नंबर अशा पद्धतीने उपमा करा, खूप छान लागतो. आपण त्याला गार्निशिंग करूया. आपण गॅस घालून घेऊ. आता अशा प्रकारे आपण उपमा काढून घेऊया. मस्त रंगीबिरंगी उपमा आहे. वाटाणे, टोमॅटो खूप छान, टेस्टला पण एक नंबर झालेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. आता आपण याच्यावरती खोबरं टाकूया गार्निशिंगसाठी. खोबरं, कोथिंबीर टाकू. कोथिंबीर आणि जी आपण शेव घेतलेली होती ती शेव, बेसनची शेव आहे ही बारीक, खूप छान लागते याच्यामुळे उपमा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपला उपमा. नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार उपमा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो आणि खूप छान झाले. ज्याला उपमा आवडत नाही तो नक्की आवडीने उलट खाईल अशा प्रकारे केला तर.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.